नमस्कार मित्रांनो, बघू शकता आता आपण चेरमन डेअरी फार्म आलो आहेत आणि चेरमन डेअरी फार्मवरती एकदम क्वालिटीच्या वस्तू उपलब्ध आहेत विक्रीसाठी. आज शुक्रवारचा बाजार आहे आणि आज आपण चेअरमन साहेबांची संपर्क करू, त्यांच्याकडे किती स्टॉक शिल्लक आहे आणि म्हशी एकदम क्वालिटीच्या आज त्यांच्याकडे आल्या आहेत. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. कसं काय बाजार वगैरे आज?
बाजार आज शांत आहे.
थोडं शांत आहे.
हा, आज जवळजवळ 10 ते 15 हजार बाजारात रिवाज आणि आज म्हणजे घेणाऱ्या चांगला आहे आज बाजार घेण्याच्या दृष्टीनं.
घेण्याच्या दृष्टीने बाजार चांगला आहे. तर आपल्याकडे किती माल शिल्लक आहे टोटल?
चार म्हशी शिल्लक राहिल्या आपल्या.
चार म्हशी शिल्लक आहेत आपली.
सगळ्या टॉपची म्हशी, 14 14 14, 16 16 लिटर दुधाच्या म्हशी शिल्लक आहेत.
म्हणजे या सगळ्या मोठ्या गोठ्याच्या म्हशी आहेत.
दुसऱ्या व्यताच्या म्हशी बघा. अय, अरुण, म्हशी सोड रे. सोड बरं. सोड.
मित्रांनो, तुम्ही म्हशी बघू शकता, एकदम कवळ्या म्हशी आहेत. चेरमन डेअरी फार्म मध्ये विक्रीसाठी अवेलेबल आहे.
हे बघ. अय, अरुण, सोड बरं हिला. सोड बरं हिला, गार कर बरं.
चेअरमन साहेब, किती वेळ आताची?
दुसऱ्यांदा ही.
बच्चा आहे का?
हरियाणाची पारडी आहे. हे बघा ना, खाली मोकळा सोड.
मित्रांनो, बघू शकता, दुसऱ्यांदा म्हैस आहे. म्हैस एकदम मोठ्या मापात आणि एकदम मापात.
वैशिष्ट्य, आपल्याकडे मालच हलका नसतो. तुम्ही पूर्ण बाजारचा हे घ्या, माहिती घ्या, व्हिडिओ घ्या बाजारचा आणि मग आपल्या म्हशींचा व्हिडिओ घ्या, मग आपल्या म्हशी बघा तुम्ही.
खरोखर फरक आहे. एकदम क्वालिटीच्या म्हशी. चेअरमन डेअरी फार्म
चारही म्हशी बघा.
क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर चेअरमन साहेब, हिची काय किंमत सांगितली?
हिची 1,25,000 रुपये.
1,25,000. मित्रांनो, तुम्ही रेट पण बघा, इतर याच्यापेक्षा थोडासा रास्तच रेट असतो चेअरमन.
रेट कमी असतो. आपल्याला कसं असतं, शेतकऱ्यांना सुद्धा दोन पैसे त्याच्यात फायदा झाला पाहिजे, आपल्याला 2 रुपये मिळाले पाहिजे, असं दोन्ही गोष्टी आपण बघत असतो.
मित्रांनो, जर तुम्हाला गोठ्यासाठी म्हैस लागत असली तर दुसऱ्यांदा म्हैस आहे, एकदम क्वालिटीची म्हैस आहे, आपल्याकडे अवेलेबल आहे चेअरमन डेअरी फार्म.
पिळीची अंगठी बघा.
दूध किती काढेल चेअरमन साहेब?
14 लिटर.
14 लिटर.
मोजून 14 लिटर. हे पहिल्यांदा पहिल्या वेतालाच तिनं 12-13 लिटर दूध काढ. अभय, मोकळं जोडे अजून. अभय, बघा बघा. आणि ह्या पण म्हशी बघा, सगळे प्युअर हरियाणाच्या पारड्या आहे.
प्युअर जातील कोणती चेअरमन साहेब?
प्युअर हरियाणा मुरा.
मुरामध्ये.
ओ, अजून एकदा बाना बरं.
एकदम क्वालिटीच्या म्हशी चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहेत, बघू शकता.
चमडं बघा, हे ना असं इतकं एवढं ऊन लागू राहिलं, इतकं गरम झाल्यात म्हशी. अबे, चमडं बघा, एकदम मुलायम चमडं आहे.
म्हैस क्वालिटीची आहे. तर चेअरमन साहेब, या बाकीच्या म्हशींचं काय सांगितलं आता राहिलं?
हे तेच. अबे, ही पण बघा, हिचा पण हिला 8-8 दिवस.
किती दिवस टाइम येईल? मित्रांनो, म्हशी तुम्ही ठेका बघू शकता, आठ आठ दिवस.
सगळ्यांच्या शिंगड्या बघा तुम्ही.
सगळ्यांच्या शिंगड्या पाकड्या बघा, एकदम हरियाणा क्वालिटीच्या.
प्युअर हरियाणाच्या, प्युअर.
हिचे काय सांगितलं अलीकडचे?
हिचं 21.
21 सांगायला, कमी जास्त होणार?
होते ना, व्यवहारात कमी जादा करावंच लागतं आणि कधी सांगता नाही ना, 10-5 हजाराचा थोडंफार जादा सांगावंच लागतं.
बरं, हिच्यात काय बोली?
सगळे म्हशी बघा तुम्ही
बोली काय राहणार हिच्यात?
अरे बांधा.
चेअरमन साहेब, हिच्यात बोली काय राहणार?
दुधाची, अंगाची, सडाची, दुधाची, दात बीत सगळं चेक करून घ्यायचं.
किती वेळ येतात ती?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या. मित्रांनो, सगळ्या कवळ्या म्हशी अवेलेबल झाल्या आहेत आज.
आज आपल्याकडं योगायोगाने चारी चारी म्हशी दुसऱ्या दुसऱ्या व्यताच्या आहेत.
चारी चारी म्हशी
चारही म्हशी दुसऱ्या व्यताच्या आहेत.
बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला डेअरीवर, फार्मवर भेटणार आहेत.
मार्केटमध्ये ना पूर्ण बाजारचा तुम्ही सर्वे करा. आज आपल्या दावणीचं हे बघा.
नाही, क्वालिटी आहे
एक नंबर बाजारात म्हशी आपल्या.
बरं, हे पुढचं इथं काय सांगितलं?
तेच तेच रेट.
21 21 21 जोड्या सांगितले, याच्यात कमी जास्त होणार आहे. खरेदीसाठी तुम्ही संपर्क करू शकता. म्हशी सगळ्या बाजूने पहा मित्रांनो, म्हशींची क्वालिटी पहा. म्हशी तुम्हाला सर्व विक्रीसाठी अवेलेबल आहे चेरमन डेअरी फार्मवरती. तुम्ही बाजारात इतर दिवशी येऊन खरेदी करू शकता चेरमन साहेबाकडून.
आपलं आपलं महाराष्ट्रात नाव झालेलं आहे. आपण त्या नावाला साजेस असं आपण व्यापारात असा करतो का आपल्याकडे एक सुद्धा म्हैस करा, जेवढ्या म्हशी दिल्या आपण त्याच्यातली एक सुद्धा म्हैस केली जात नाही आपली.
म्हणजे आपल्याकडे रिवर्स नाहीच म्हणायचं.
रिवास विशेष नाही तर इतका माल याचा असतो.
क्वालिटीचा मित्रांनो बघू शकता.
बघा आपल्या म्हशी दाखवू राहिले, बघा ते सध्या गिराईक बघा.
मित्रांनो, हे समोर सौदा
अरे, पाणी सांगा, पाणी मारा आधी.